shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. कोतवाली पोलीस ठाण्याचा पदभार घेतल्यानंतर पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी डी बी पथक बरखास्त केलं. त्यानंतर नव्याने गुन्हे शोध पथक स्थापन करण्यात आलं. त्यात आता कोतवालीतील नव्याने पोलीस अधिकारी व कर्मचारी हजर झाले आहेत. त्याची अधिकृत डीबीत नियुक्ती करण्यात आलेली नाही, तसा आदेशही साहेबांनी काढलेला नाही. असं असतानाही नव्याने हजर झालेल्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी डीबीत लक्ष घातलं आहे. त्यामुळे कोतवालीच्या डीबीत घुसखोरी झाल्याचं कुजबूज पोलिसांमध्ये आहे. शहरातील मोची गल्ली येथे नुकतीच महिलेला मारहाण झाली. रस्त्यावर होणाऱ्या अतिक्रमणातून असे प्रकार घडत आहे. हे टाळण्यासाठी शहरातील मुख्य बाजारपेठ असलेल्या कापड बाजार मोची गल्लीतील अतिक्रमणे काढून टाकावे अशी मागणी भाजपाच्या वतीने महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांच्याकडे करण्यात आली. सावेडी उपनगराला जोडणारा तोफखाना पोलीस स्टेशन ते भिस्तबाग चौक कृष्णधाम रस्ता सर्वाधिक वर्दळीचा असून या रस्त्यावरील स्ट्रीट लाईट खांबावर तिरंगा लाईट माळा बसविण्यात आल्या होत्या. मात्र काही दिवसातच या माळा बंद पडल्या. याबाबत महापालिका प्रशासनाकडे वारंवार पाठपुरावा करून देखील त्याकडे दुर्लक्ष केलं गेलं. तिरंगा लाईटमुळे रस्त्याला सुशोभीकरणाचे रूप प्राप्त झाले होते. येत्या दोन दिवसात लाईट माळा न झाल्यास पाईपलाईन रोडवरील यशोदानगर गणपती विसर्जन विहिरीत विसर्जनाच्या दिवशी आत्मदहन करणार असल्याचा इशारा माजी नगरसेवक तायगा शिंदे यांनी आयुक्त यशवंत डांगे यांना निवेदनाद्वारे दिलाय. वाहतूक नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर कडक कारवाई करावी आणि अधिक अपघात प्रवण क्षेत्रातील अपघात कमी करण्यासाठी तातडीने उपाययोजना कराव्या असे निर्देश जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित रस्ता सुरक्षा समितीच्या बैठकीत दिले. यावेळी मनपा आयुक्त यशवंत डांगे, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधीक्षक अभियंता भारतकुमार बाविस्कर, पोलीस उपअधीक्षक अमोल भारती, उपप्रादेशिक परिवहन अधिकारी विनोद सगरे आदी उपस्थित होते.
कांदा व्यापाऱ्याचे घर दाखविणाऱ्यास पाच लाख तर इतरांनी प्रत्येकी साडेसहा लाख रुपये वाटून घेतल्याची माहिती पोलीस तपासात समोर आली आहे. उर्वरित आरोपींकडे तीस लाख रुपये असून त्यांचा पोलिसांकडून शोध सुरू आहे. शहरातील कांदा व्यापाऱ्याला लुटणाऱ्या पाच जणांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने अटक केलंय. त्यांच्याकडून वीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. आरोपींना पुढील तपासासाठी कोतवाली पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. कोतवाली पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने आरोपीची उलट तपासणी सुरू केली आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.